सुनीताबाईंना एकदा बोलताना ऐकलेलं आणि त्यावेळेला सुनीताबाई म्हणालेल्या की तुम्हाला दिसणारे पुलं हे स्टेजवर जे पुलं जे वेगळे आहेत आणि त्यांची एन्झायटी, त्यांची तयारी, त्या सगळ्या गोष्टींच्या प्रोसेसमधली असणारी इन्सिक्युरिटी आणि त्या ते आम्ही सग आम्ही अनुभवलेलं आहे. तर त्यामुळे ती तयारी किंवा काय, तर मला असं वाटतं की ते खऱ्या अर्थाने इथे ती इन्सिक्युरिटी टेक्निकली जे म्हणताय ती तुम्हाला तंतोतंत लागू पडते.
हो, आहे.
त्यामुळे ते निश्चित तुम्ही म्हणालात ती गौरवपर आहे का, तर ते निश्चितच आहे.
हो. पण ते ती ते एक हां, म्हणजे ती एक ती अस्वस्थता असतेच.
खरं.
पण मला असं वाटतं की अमित की म्हणजे कर तयारी करताना अस्वस्थता असते, ॲक्टिंग करताना, अभिनय करताना एक आव्हान असतं, नंतर एक तुमचं एक तुम्हाला उत्सुकता असते की हे कसं रिसीव्ह होईल, आणि जर ते यशस्वी झालेलं असेल तर समाधान असतं.
वा,
तर या टप्प्यावरून जर ते तुमचा रोल गेला, तुम तुम्ही गेला, तुमची व्यक्तिरेखा गेली, तर तुम्हाला भरून भरून पावलं असं मला वाटतं.
क्या बात,
म्हणजे अस्वस्थता, आव्हान, उत्सुकता, प्रतिसाद कसा येईल आणि मग समाधान, हे असं या चार टप्प्यावरून मला असं वाटतं की व्यक्ती आपल्या ॲक्टरचा किंवा अभिनेत्याचा प्रवास जातो, कुठलाही जायचा जातो, तर तो मा तसाही माझा आता हे दोन टप्पे झाले, आता तिसरी लो उत्सुकता आहे, म्हणजे लोक हे त्याला प्रतिसाद आपल्या दशावताराला कसा देतात, आणि तो उत्तम झाला तर मग समाधान मिळेलच की आपण हे असं.
खरंय. आणि समाधान, क्या बात. नाही, निश्चितच असं मला वाटतं. म्हणजे ते आत्ता ट्रेलर, टीझर याच्यामधून ते कुतूहल आणि त्या सगळ्या गोष्टी फार इंट्रिक बिल्ड करणार आहे. त्यामुळे समाधानाच्या पारडाकडे झुकणं हे जरा निश्चित आहे असं मला वाटतं या सगळ्याकडे. यामध्ये दिलीप भैया, तुम्ही मगाशी रुईयाचा विषय काढलात, केमिस्ट्रीमधून पदवी आणि त्यानंतर पदव्युत्तर बायोफिजिक्स, त्यानंतर pharma company, B R C आणि मग अभिनय, हे काय नेमकं प्रकरण आहे आणि कशा अर्थानं त्या सगळ्या गोष्टी घडल्या?
ते खरं सांगू का, जसं मी म्हटलं त्याप्रमाणे एक इन्सिक्युअर ॲक्टर अस असतो ना, होतो ना किंवा आहे, तसंच मी निश्चितपणे, ठामपणे, कॉन्फिडेंटली किंवा अगदी आत्मविश्वासाने एक निर्णय असा की आपण आपल्याला हे करायचं आहे असं घेऊ शकलेलो नाही. म्हणजे मला मी असा स्वतःला एक नशीबवान किंवा भाग्यवान समजतो की मला वेळोवेळी वेगवेगळ्या दिशांना वळवणारी माणसं भेटली, की त्यांनी मला वेगवेगळ्या ठिकाणी वळवलं असं. तर हे माझं तर सायन्स समजा, तर सायन्स मी तुला आश्चर्य वाटेल, खूपच वै वैयक्तिक किंवा की व्यक्तिगत स्वरूपाचं हे मी सांगतो तुला की ही आवड होती मला पहिल्यापासून, अभिनयाची आवड होती, पण ते फुल टाईम मी करिअर करीन असं मला कधी वाटलं नव्हतं की माझं एक हे करिअर होईल, सायन्स बाजूला पडेल. कारण सायन्सची मी मी तू आता म्हणाला तसं रुईयाला मी इंटर कॉलेजमध्ये प्राईज वगैरे घेतली, इंटर कॉलेजला रुईयाला मला ॲक्टिंगचं प्राईज मिळालं होतं, सिरियस वन ॲक्ट प्ले केला होता मी. ते बी एस सीपर्यंत केमिस्ट्री केलं मी. त्याच्यानंतर मी टाटा रिसर्च सेंटरला बायोफिजिक्समध्ये एम एस सी केलं, मला फर्स्ट क्लास होता. आणि मग मी एक वर्ष ॲटॉमिक भाभा अणुसंशोधन केंद्रामध्ये रेडिएशन टेक्नॉलॉजी डिप्लोमा केला. तर त्यावेळेला माझं स्वप्न म्हण, महत्त्वाकांक्षा म्हण किंवा एक काय म्हणा उद्दिष्ट म्हण, हे होतं की संशो संशोधन करायचं Tata Institute of Fundamental Research T I F R जे आहे तिकडे, तर तिथे जाऊन करायचं मला.
T I F R.
आणि त्याचं कारण म्हणजे सब्जेक्ट मला आवडतो होतं. तिथले एक तिथे प्रोफेसर होते ते मला सिद्दीकी म्हणून, तर ते मला खूप आवडायचे, त्यांच्या हाताखाली रिसर्च करायला मिळालं तर. आणि ती वास्तू आवडायची की तीन बाजूला समुद्र आणि टी I F R कुलाव्याला तू बघित तिथे असं तिकडे माझं तिकडे जागा नव्हती, त्याच्यामुळे मी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी केली.
खरं खरं.
तर असं सगळं सायन्सची बॅकग्राऊंड, तिथे नोकरी चांगली होती मला, म्हणजे केमिस्ट होतो मी तिथे. आणि हे चालू होतं माझं सगळं. तर मला माझे वडील, मी ते व्यक्तिगत स्वरूपाचं म्हटलं, ते वडील माझे सगळी धावपळ माझी बघायचे. तर वडील माझे आर्ट्सचे होते, म्हणजे ते एल्फिन्स्टन कॉलेजमधनं इंग्लिश आणि संस्कृत घेऊन एम ए झालं त्यावेळेस. तर ते माझी धावपळ बघायचे. तर मला एकदा हळूच, ते खूपच मृदुभाषी आणि मितभाषी होते, असे ते मला अगदी सॉफ्टली म्हणाले की दिलीप, तू तुला खूप याच्यामध्ये तुझी धावपळ चालली आणि नाटका बिटकामध्ये तुला तू ही करिअर का नाही करत अशी.
अच्छा.
हे त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं.
हम्म.
लोक लोक म्हणतात अभ्यास कर आधी, मग बाकीचं कर. ते बाबा बाबांनी मला अगदी वे- वेगळं सांगितलं की, तर म्हटलं अहो बाबा, माझी एवढी सायन्सची करिअर आहे हे कर, आणि हे बे अत्यंत बेभरोशाचं फील्ड आहे, हे मी त्यांना सुनावलं.
हम्म. सगळं म्हणजे जी घरात नॉर्मली परिस्थिती असते ती विरुद्ध.
जे ते आई वडिलांनी सांगायला पाहिजे, मी त्याला सांगितलं अहो म्हणजे बेभरोसा. त्यावेळेला टी व्ही वगैरे आला नव्हता एवढा, असं टी व्हीचं इतकं नव्हतं झालेलं, नुक स्पॉन्सर्ड सिरियल्स अमुक तमुक असं काही नव्हतं. हे अगदी ह्याचा काय भरोसा नाही आणि एवढं मग करिअरचा उपयोग काय एवढा हे करून आणि इतकं चांगल्या नोकरी करून, असं मी त्याला सुनावलं. आणि मी तो निर्णय खूप उशिरा घेतला. मी जेव्हा माझा हसवाफसवी नाटक मी लिहिलेलं, दिग्दर्शित केलेलं, प्रोड्यूस केलेलं, सहा रोज केलेलं, जेव्हा ते क्लिक झालं आणि त्याचे खूप प्रयोग झाले, तेव्हा मग मी बायकोला सांगून अमुक तर मग आता फुल टाईम आता मी झालो. तर ते बघायला वडील नव्हते, म्हणजे त्यांनी हे आधीच पुढचं बघितलं होतं की हा बहुतेक ही करिअर करणार.
हो हो
तर ती हौस जी होती ते त्याचा व्यवसाय खूप उशिरा झाला. आणि ते हे घरून मला हे पहिला मी म्हटलं त्याप्रमाणे या दिशांना वळवणारे किंवा एक अंदाज घेणारे ते होते आधी बाबा होते.
खरं. बाबा.
त्याच्यानंतर मग हे वेग टप्प्याटप्प्यावर वेगवेगळे लोक मला भेटत दिले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.